मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार एजाज शेख टोळी संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षाकरता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्याचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख एजाज अल्फाज शेख वयवर्ष चोवीस, राहणार अमननगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली व मलिक जान उर्फ सोहेल राजू नदाफ वयवर्ष तेवीस, राहणार कॅनॉल रोड, लक्ष्मी मंदिरजवळ, मिरज सांग जिल्हा सांगली या टोळीविरुद्ध सन दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसमध्ये संगनमत करून कट रचून खुनाचा प्रयत्न, बेकायदा बिगर परवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्र बाळगणे, बेकायदेशीर जमाव जमवून घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, मालमत्तेचे नुकसान करणे अशा स्वरूपाचे शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्हेगार हे कायद्याला न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी मिरज शहर पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न मधील तरतुदीनुसार सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षाकरता यांचे विरुद्ध तडीपार आदेश पारित केला आहे. आगामी सण उत्सव या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढेही कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. या कारवाईमध्ये संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप शिंदे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, किरण रासकर पोलीस निरीक्षक मिरज शहर police Thane, police head constable Basavaraj Shirguppi, police constable Deepak Gatte स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली तसेच police head constable Gajanan Biradar, police constable Zakir Kazi Miraj शहर पोलीस ठाणे यांनी भाग घेतला.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.